हमारी मांगे पूरी करो, वरना कुर्सी खाली करो. सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. सफाई कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
नागपूर महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्याकरिता नारे निदर्शन पहा ग्राफिन वर्ल्ड न्यूजवर. न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, आपल्या परिचित
हम हमारा हक मांगते, हम हमारा हक मांगते.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
पूर्ण करा, पूर्ण करा.
अधिसंख्य पद रद्द करून लाटपागे लागू करण्यात आलाच पाहिजे.
आलाच पाहिजे, आलाच पाहिजे.
अधिसंख्य पद रद्द करून लाटपागे लागू करण्यात आलाच पाहिजे.
आलाच पाहिजे, आलाच पाहिजे.
नागपूर महानगरपालिका मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नागपूर महानगरपालिका मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नागपूर महानगरपालिका मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नागपूर महानगरपालिका जे अनेक वर्षापासून नागपूर महानगरपालिकेतील कार्यरत एवेसदार सफाई कर्मचाऱ्यांचे शोषण करण्यात आलेले आहे. कुठेतरी या सफाई कर्मचाऱ्यांना कायम झाल्यावर, अधिसंख्य पदावर कायम झाल्यावर की आपल्याला कुठेतरी आता संघर्ष करण्याची वेळ येणार नाही. परंतु महानगरपालिका यांच्या आणि येथील राजकारण, नागपूर शहरातील राजकारण, नागपूर महानगरपालिकामध्ये गेल्या 30 ते 25 वर्षापासून एवेसदार सफाई कर्मचारी कार्यरत आहे. अधिसंख्यावर 20 वर्षाच्या अटीवर परमनंट झाले आणि 10 मे 2023 ला जे अधिसंख्यमध्ये होते ते आता आकृती बंधामध्ये मंजूर झाले. म्हणजे आता आपण अधिसंख्य सफाई कर्मचारी राहिलो नाही. तरी महानगरपालिका
2023 पासून नागपूर महानगरपालिकेने मध्ये जो 10 मे 2023चा जे परिपत्रक आलेलं आहे, त्याच्यामध्ये हे सर्व सफाई कर्मचारी हे मंजूर पदावर कायम.
हॅलो, हे सर्व सफाई कर्मचारी मंजूर पदावर कायम झालेले आहेत आणि त्यांना 24 फेब्रुवारी 2023च्या परिपत्रक म्हणजेच लाट पांगे समिती ही लागू झालेली आहे. परंतु महानगरपालिका आपल्याला तो अधिकार देत नाही आहे.
गेले 3 वर्षापासून बिचारे
जे कर्मचारी मृत्यू झालेले आहे,
मृत्यू झालेले आहे, जे रिटायरमेंट झालेले आहे, त्यांना कुठलाही लाभ महानगरपालिकेने दिलेला नाही. बिचारे रिटायरमेंट होतात, त्यांना 3-3 महिने, 3-3 वर्ष झाले, पण अजूनपर्यंत त्यांचे पैसे मिळाले नाही, ग्रॅज्युएटीचे पैसे मिळालेले नाही आहे, ईएलचे पैसे नाही मिळालेले आहे आणि बिचारे 2-2 वर्ष महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये जाऊन चकरा मारत आहे. रिटायरमेंटच्या नंतरही त्यांना न्याय मिळत नाही. जे नागपूर महानगरपालिकेचे सफाई कर्मचारी, ज्यांनी या नागपूर महानगरपालिकेला सुंदर बनवण्याचं कार्य केलेलं आहे, या नागपूर महानगरपालिकेची जे सुंदरता आहे सफाई कामगारांमुळे झालेली आहे. परंतु माननीय आयुक्त आणि माननीय मुख्यमंत्री यांच्या या महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्याकडे लक्ष दिसून आलेलं नाही. जे सफाई कर्मचारी च्या भरोश्यावर माननीय मुख्यमंत्री साहेब आमदार झालेले आहे, जे नगरसेवक आज आमदार झालेले आहे, आज या विषय सफाई कर्मचाऱ्याकडे दुर्लक्ष करीत आहे. माझी या सर्व आमदारांना विनंती आहे की आपण या आम्हा सर्व सफाई कर्मचाऱ्यांना
न्याय द्यावे.
म्हणून आज सर्व आपण कर्मचारी येथे उपस्थित आहोत. आपल्या मागण्या ह्या न्यायोचित आहे. कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू झालेली पाहिजे, जो नवीन नुसार ठीक आहे, नाही पुराणी तर नवीन सुद्धा जे UPS लागू केलेली आहे ती लागू झाली पाहिजे. दुसरं, जे कर्मचारी रिटायरमेंट झाले त्यांना त्यांची एवेसदाराची सेवा पकडून ग्रॅज्युएटीची रक्कम दिली पाहिजे. EL चे सुट्ट्याचे पैसेही हे 3 महिन्याच्या आत हे प्रोसेस करून त्या सेवानिवृत्त किंवा मृत कर्मचाऱ्याच्या वारसांना दिलं पाहिजे. आणि सफाई कर्मचाऱ्यांना जे बिचारे सेवानिवृत्त मृत्यू झाले अशा कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरी लाटपांगे समितीनुसार मिळाली पाहिजे. आज दिनांक 2/7/2025 ला आपण संविधान चौक येथे नारे निदर्शन या शासन आणि प्रशासनाच्या विरुद्ध करत आहोत. आपण ही सुरुवात आज का करीत आहोत?
की गेल्या 4 वर्षापासून आपण कुठलेही आंदोलन न केल्यामुळे यांना असं वाटत आहे की हे आता शांत झालेलं आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो की आता ही आपली या इथून सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत आपल्याला अधिकार न्याय मिळणार नाही, तोपर्यंत आपली आता ही लढाई सुरू राहणार. आता 4-5 महिन्यामध्ये इलेक्शनही आहे. आता त्यांनाही आम्ही सांगू की आमच्यावर अन्याय करणाऱ्या लोकांना धडा शिकवू.
संख्या लोक वार्डात किती कामं करतील? एका एका माणसाकडून आम्ही चार चार माणसाचे काम करतो.
नगरपालिकेचे आयुक्त शासनाला पत्रव्यवहार करताना शासन त्यांना म्हणते का आम्ही तुम्हाला 10 मे 2000 आपल्या म्हणजे 24 फेब्रुवारी 2023
आणि 10 मे 2000
या परिपत्रकानुसार महानगरपालिकेने आपल्या स्तरावर कारवाई करून
हे लागू करण्याचे.
परंतु महानगरपालिकेमध्ये वेळोवेळी दिशाभूल करीत आहे. कारण की याचे कारण आहे की आता लोकल बॉडी नसल्यामुळे एका पक्षाच्या राजकारण नागपूरमध्ये होत आहे आणि अशा वर्गावर अन्याय होत आहे जे बौद्ध, दलित आणि वाल्मिकी आणि सुदर्शन समाजाचे आहे. हे सर्व सफाई कर्मचारी नागपूर शहरला स्वच्छ ठेवण्यामध्ये सहभाग देतात, पण तरी आज 3 वर्षापासून या सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसा
पालिका कर्मचारी संघटनेचा सचिव. मी सफाई कर्मचारी यांच्या मागण्या घेऊन आज नागरिक निदर्शनाचा कार्यक्रम घेत आहे. नागपूर महानगरपालिकेमध्ये गेल्या 25 ते 30 वर्षापासून सफाई कर्मचारी कार्यरत आहे, पण त्यांना सफाई कर्मचाऱ्यांच्या मागण्या मिळत नाही. ज्या ज्या लिगली आहे, न्यायोचित आहे, लेबर लॉच्या नुसारही आहे, तरीसुद्धा यांना अधिकार मिळत नाही. यांना वारंवार रस्त्यावर उतरावं लागते, आंदोलन करावं लागते. म्हणजे कुठेतरी हे शांत रीतीने जो राईट्स आहे ते मिळू नाही शकत. त्यांना जोपर्यंत रस्त्यावर उतरत नाही तेव्हापर्यंत त्यांना काही मिळत नाही. आमच्या सफाई कर्मचाऱ्यांना दवाखाना पा हे स्वच्छतेमध्ये काम करतात, गंदगीचे काम करतात, आजारी पडतात, वेळेवर प्रायव्हेट दवाखाने, हे दवाखान्यामध्ये जो खर्च येतो तो 3, 4, 5 लाखाचा खर्च. त्यामुळे कॅशलेस झालं पाहिजे. सफाई कर्मचाऱ्यांना ज्या इथेप्रमाणे इतरप्रमाणे सुट्ट्या लागू आहे ज्या बाकीच्या स्टेटमध्ये, तसं आम्हालाही सुट्ट्या मिळाल्या पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट आहे, जे आमच्या इतर सफाई कर्मचाऱ्यांना लाट पांगे समितीनुसार त्यांच्या वारसांना नोकरी मिळते, तसंच नोकरी आम्हालाही मिळाली पाहिजे, आम्हालाही ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. बस आम्ही जे आमच्या नियमांनी जे नियमात आहे तेच मागत आहोत, नियमाच्या बाहेर जाऊन मागत नाही आहोत. आणि जे अधिसंख्य पद आहे हे हटलं पाहिजे. महानगरपालिके बघा, नागपूर महानगरपालिकेमध्ये गेल्या 25 ते 30 वर्षापासून एवेदार होते, ज्यांना 20 वर्षाच्या अटीवर महानगरपालिकेने अधिसंख्य पदावर मंजूर केले 2020मध्ये. आणि बिचारे आजही कोणी 15 वर्ष, कोणी 16 वर्ष, कोणी 10 वर्ष असे एवेजदार आजही बाकी आहे. त्यांना काय म्हणत आहे, जोपर्यंत तुमचे 20 वर्ष होणार नाही तोपर्यंत तुम्हाला परमनंट करणार आहे. अरे 20 वर्ष किती, कोणत्या अधिकारानं सुट्टी आहे? म्हणजे तुम्ही त्यांना म्हणत आहे की परमनंट करा. 20 वर्षाची अटक नाही आहे, 240 दिवस नियमित सेवा. आणि हे सफाई कामगाराचे काम जे आहे हे महिनाभर आणि 12 महिने चालणारे आहे, त्यामुळे या कामामध्ये कंत्राटीही चालत नाही. आजही मी तुम्हाला सांगू इच्छितो की कंत्राटी ॲक्ट 1970च्या कलम 10 अंतर्गत जे काम नियमित आहे आणि 12 महिने चालणार अशा ठिकाणी कंत्राट सुरू होत नाही. आणि याबद्दल आता तर सुप्रीम कोर्टचे बी काही जजमेंट आलेले आहे ज्या सफाई कामगाराच्या विषयी, या क्लास 4 कर्मचाऱ्याच्या. आमचं हेच मत आहे की बाबा कुठेतरी आम्ही ना आपल्या आयुष्याचे इतके वर्ष या स्वच्छतेसाठी दिलेले आहे, त्यामुळे आम्हाला इतर ज्याप्रमाणे सफाई कर्मचारी वारसान हक्क लागू आहे, त्यांच्या मुलाला नोकरी मिळते सफाई क्षेत्रामध्ये शैक्षणिक आधारावर याच्या, त्यामुळे त्या तशी नोकरी मिळाली पाहिजे आम्हालाही, आमचेही म्हणणं आहे. आणि आम्हालाही पुराणी पेन्शन नाही, पुराणी तर जे UPS आहे, आता जे कर्मचारी आहे DCP यांनी इतका घोळ केलेला आहे या महानगरपालिकेने, त्या DCPSला NPSमध्ये कन्वर्ट नाही केलेलं आहे आणि NPSमधून आता UPS, आता शासनाचं परिपत्रक आलेलं आहे की UPS लागू करा म्हणून, पण अजूनपर्यंत महानगरपालिकेने UPS लागू नाही केलं, म्हणजे त्यामुळे आम्हाला तो फायदा मिळू शकत नाही ना. आमच्या ह्या ज्या मौलिक आमच्या ज्या मागण्या आहे या पूर्ण मौलिक अधिकार आहे या कामगारांचा तो मिळाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. महानगरपालिकेच्या बद्दल पत्रव्यवहार मंत्रालय, माननीय प्रधान सचिव, मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री यांनाही दिलेलं आहे, महानगरपालिकेचे आयुक्त यांनाही दिलेले आहे, तरीसुद्धा आम्हाला नाही का फिरवा फिरवी सुरू आहे. आम्ही याच्या आधी मंत्रालयात गेलो, मंत्रालयात त्यांनी सांगितलं की हे नागपूर महानगरपालिकेच्याच लेवलचे काम आहे. नंतर आता समोरची भूमिका आम्ही मुख्यमंत्री घरांसमोर आपण मोर्चा काढू. आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही कशाला काढू?
हा पुरी हो गई तर
समोर महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, त्याबाबत तुमच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तुम्ही काही आंदोलनात्मक भूमिका घेणार आहात का?
आमची हो, आम्ही असा विचार करू की बा जो आमच्या कामगारांना न्याय मिळू देऊ शकते, आमची बाजू मांडू शकते. याआधी आमचे बरेच नगरसेवकांनी सभागृहामध्ये आमचे प्रश्न मांडले आणि आम्हाला न्याय मिळवून दिला. तसा आम्ही विचार करू आणि तशा लोकांना निवडण्याच्या सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करू की हा जो भेदभाव होऊन राहिलेला आहे सफाई कर्मचाऱ्याशी, हा कुठेतरी बंद व्हावा.
माझे नाव पौर्णिमा शेंडे. मी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस चे नागपूर शहर महिला अध्यक्ष आहे. तरी सुद्धा त्या पदाच्या बाजूला ठेवून हे सर्व कर्मचारी आहेत यांच्यासोबत मी काम करणारी आहे आणि त्याच्यामध्ये मी एक लाभार्थी आहे.
बॅनरच्या मागे वा, बॅनरच्या मागे सर्वांना विनंती करत आहोत की मागे वा, मागे, खाली खाली
त्याच्यासाठी लाभार्थी आहे की नागपूर महानगरपालिकेमध्ये 1995 पासून माझे जे कर्मचारी आहेत त्यांना परमनंट ड्युटी करत होते आणि ते ड्युटी करत असताना त्यांनी परमनंट केलं.
सर्व सफाई कर्मचाऱ्यांना विनंती आहे की सर्व सफाई कर्मचारी
परमनंटचा ऑर्डर दिला. ऑर्डर दिल्याच्या नंतर 2019 मध्ये काही लोकांची मृत्यू झाली, काही लोक ड्युटी करत आहेत, परंतु मला ते त्याच्यामधून नागपूर महानगरपालिकेला मला हेच सांगायचं आहे, हा सरकारला हे सांगायचं आहे की जे नागपूर महानगरपालिकेवर जे हे कर्मचारी आहेत त्यांच्यावर जे अन्याय होत आहे, हे अन्याय महानगरपालिकेचे लोक हे सहन करणार नाही, कर्मचारी सहन करणार नाही. हे याच्यासाठी आम्ही या ठिकाणी संविधान चौकामध्ये आज आम्ही हे सर्व अधिसंख्या कर्मचारी या ठिकाणी उतरलेले आहोत आणि उतरून आमच्या ज्या मागण्या आहेत, आमच्या मागण्या ह्याच आहेत की जे दोन पदावर 4407 लोकांना अधिसंख्या पदावर परमनंट केलं, यांना परमनंटच्या त्याच्यामध्ये ठेवून यांच्या वारसांना ड्युटी देण्यात यावं, यांना लाटपागे लागू करण्यात यावा, अधिसंख्या पद हटवून आणि यांना 5 पेन्शन लागू करण्यात यावं, पेन्शन लागू करण्यात यावं, यांना ग्रॅज्युएटी लागू करण्यात यावा. जे नागपूर महानगरपालिकेमध्ये ज्या सुविधा आहेत त्या सुविधा ह्या नागपूर महानगरपालिकेने ह्या कर्मचाऱ्यांना देण्यात यावं अशी माझी मागणी आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी गेल्या 10 वर्षापासूनचा सरकार बीजेपीचे सरकार चालू आहे आणि बीजेपीचे सरकार चालू असताना 2019 मध्ये देवेंद्र फडणवीसने लॉलीपॉप देऊन त्या 4407 लोकांना परमानंट करतो म्हणाले आणि त्या परमानंटमध्ये त्यांना अधिसंख्या पदावर परमानंट केलं.
हॅलो हॅलो, माझ्या सर्व सफाई कर्मचाऱ्यांना विनंती आहे की थोडं मागे व्हा, मागे. हॅलो.
अधिसंख्या पदावर परमानंट केल्यामुळे आज एवढ्या नागपूर एवढ्या नागपूर महानगरपालिकेमध्ये एवढी मोठी बिमारी आली, हे अधिसंख्य पद काय आहे? हे कुठून आणलं? एकाले मायचं एकाले बापाचं असं करण्यात काही मतलब नाही आहे.
पहा, 4 वर्षाच्या नंतर आपण आंदोलनाची सुरुवात, आंदोलनाचा हा पहिला टप्पा करत आहोत आणि आपले आंदोलन हे लक्षात घ्या, आपण कुठल्याही प्रमाणे
एकाले जो कार्यरत आहे त्याला लाटपाके देऊन राहिले, अधिसंख्य पदवाले करतील काय? काय मरणार आहेत का? त्यांचा अधिसंख्य पद लाटपाके करण्यात यावा अशी आमची एक मागणी आहे.
शासन प्रशासनाच्या कोणत्याही
हमारी मांगे पूरी करो. कामगार एकता, कामगार एकता.